एक मोठी बातमी आपल्या समोर येते. आठ फेब्रुवारीची परीक्षा रद्द, शिष्यवृत्ती परीक्षेची नवी तारीख जाहीर, राज्य परीक्षा परिषदेचा निर्णय. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या पूर्व उच्च माध्यमिक इयत्ता पाचवी, पूर्व माध्यमिक इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीसच्या तारखेत बदल करण्यात आलेला आहे. आता ही परीक्षा आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ऐवजी बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यभर एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. त्यामुळे शिष्यवृत्ती परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी नव्या वेळापत्रकानुसार आपल्या पाल्यांसाठी परीक्षांचे नियोजन करणे गरजेचे आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्यातर्फे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा देखील आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. राज्यातील अनेक प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक सी टी ई टी परीक्षेला बसणार असल्याने त्यांच्याकडून शिष्यवृत्ती परीक्षेची तारीख बदलण्याची मागणी करण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर परिषदेने शिष्यवृत्ती परीक्षेचा दिवस बदलत नवीन तारीख बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस जाहीर केली. सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी, पालकांनी, शाळांनी आणि परीक्षा केंद्रांनी या बदलाची नोंद घ्यावी असे आवाहन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.